अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे महाशिवरात्र आणि उद्या महाशिवरात्रीला दुपारी ठीक बारा वाजता तुम्हाला घराच्या बाहेर ही एक वस्तू फेकायची आहे. ही वस्तू घराच्या बाहेर फेकल्यामुळे तुमच्या घरातली मोठ्यात मोठी नकारात्मकता, कोणाची नजर, करणीबाधा, काही वाईट गोष्टींचा तुमच्या घरावर प्रभाव झालेला असेल तर तो त्या वाईट गोष्टी ज्या आहेत त्या घराच्या बाहेर फेकल्या जाईल. आणि बघा, जेव्हा घरामध्ये नकारात्मकता असते तर तेव्हा त्या घरामध्ये कोणाचीही प्रगती होत नाही, सारखे अडचणी दुःख येत असतात. तर त्यामुळे उद्या तुम्ही ठीक दुपारी बारा वाजता जर ही वस्तू घराच्या बाहेर फेकली तर तुमच्या घरातल्या वाईट गोष्टी ज्या आहेत त्या त्या वस्तूसोबत फेकल्या जातील आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण जे आहे ते निर्माण होईल आणि मग परिणामी तुमच्या घरामध्ये सगळ्यांची प्रगती होईल, सगळ्यांना त्यांच्या कामामध्ये यश मिळेल, सुख समृद्धी घरामध्ये नांदेल आणि आर्थिक परिस्थिती घराची सुधारायला लागेल. तर त्यामुळे बघा, महाशिवरात्रीसारखा प्रभावी दिवस जो आहे तो नसतो. वर्षातून एकदाच महाशिवरात्री येत असते आणि महाशिवरात्रीला बघा बरेचसे जण व्रत करतात, उपवास करतात आणि काही उपायसुद्धा करत असतात. या शुभ दिवशी जर तुम्ही काही उपाय केले ना तर त्याचं फळ जे आहे ते शंभर टक्के आपल्याला मिळत असतं. म्हणून बघा, महाशिवरात्रीला तुम्हाला हा उपाय उद्या ठीक बारा वाजता करायचा आहे आणि हा उपाय तुम्ही अगदी छोटासा उपाय आहे, हा उपाय तुमच्या जीवनातली नकारात्मकता जी आहे ती काढून टाकतो, ती कमी करतो आणि त्याच्यासोबतच ज्या वाईट गोष्टी आपल्या नशिबात आलेल्या आहे किंवा लिहून ठेवलेल्या आहे तर त्या दूर करण्यासाठी या उपायाचा तुम्हाला खूप फायदा होईल. मी मागच्या वर्षीसुद्धा तुमच्यासोबत हा उपाय शेअर केला होता. बऱ्याच लोकांना बघा आर्थिक समस्यांना सारखं सामोरं जावं लागतं, तर त्यासुद्धा आर्थिक समस्या दूर करण्यासाठी हा उपाय तुम्हाला खूप मदतशीर ठरेल. घरामध्ये सतत होणारे वादविवाद असतील, नवरा बायकोचे भांडण असेल, ते सुद्धा या उपायामुळे कमी होतात. बघा, महाशिवरात्रीसारखा पवित्र दिवस नाही, तर त्यामुळे या दिवशी जर आपण काही उपाय केले त्याचा आपल्याला भरभरून लाभ होतो. उद्याच्या प्रभावी दिवशी जर आपण काही केलं ना तर आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अनेकशा अडचणी ज्या आहेत त्या दूर होतात. म्हणून तुम्हाला उद्या ठीक दुपारी बारा वाजता हा उपाय करायचा आहे. हा उपाय महिला पुरुष कोणीही करू शकतं, असं काही नाही की फक्त स्त्रियांनीच करायचा पुरुषांनी नाही, महिला पुरुष कोणीही करू शकतं. हा उपाय करताना शक्यतो काळे कपडे बिलकुल घालायचे नाही आहे, पांढरे किंवा बघा लाईट कलरचे कपडे तुम्हाला घालायचे आहे. ठीक आहे, म महिलांनी लाल कलरची, हिरव्या कलरची साडी घातली तरीही चालेल, पण काळा कलरचा कुठलाही कपडा जो आहे तो घालायचा नाही आहे. आणि त्यानंतर या उपायाला आपल्याला लागणार आहे काळे तीळ. काळे तीळ हे जिथे किराणा म्हणजे बाकी आपल्याला वस्तू मिळतात, गहू तांदूळ वगैरे, तिथे सुद्धा तुम्हाला मिळून जाईल, किंवा जिथे देवाचं सामान मिळतं तिथे तुम्हाला काळे तीळ मिळतील. पांढरे तीळ तीळ चालतील का तर याचं बिलकुल विचारू नका, या उपायाला तुम्हाला काळे तीळच लागणार आहे. बाजारामध्ये सहजरित्या काळे तीळ जे आहे ते मिळून जातं. आता हे काळे तीळ किती घ्यायचे आहे, आपण बघा चिमूटभर मीठ घेत असतो बरोबर, तर असे चौदा चिमूट तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहे. म्हणजे बघा एक चिमूट, दोन चिमूट, तीन चिमूट असं तुम्हाला चौदा चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहे.
आणि हे तीळ तुम्हाला तुमच्या घरातले जितके कोणी लोक राहतात त्यांच्या डोक्यावरून तुम्हाला सात वेळेस उतारा करायचा आहे. ठीक आहे. आता समजा ह्या ह्या मुठीमध्ये मी उजव्या मुठीमध्ये मी चौदाची मूठ काळे तीळ घेतलेली आहे. एखाद्या व्यक्तीचा तुम्हाला असा सात वेळेस खालून वरून उतारा करायचा आहे, ते तुम्हाला एका वाटीमध्ये ठेवायचे आहे. दुसरी व्यक्ती आहे तिला परत तुम्हाला चौदाची मूठ काळे तीळ घ्यायची आहे, त्या व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीवरून फिरवायचे आहे. एकदाच घेतलेले काळे तीळ सगळ्यांवरून फिरवू नका. एकावरून जर तुम्ही उतारा केला तर ते बाजूला ठेवा एका वाटीत, दुसऱ्यावरून उतारा करा परत त्याच वाटीत ते काळे तीळ ठेवा, तिसऱ्यावरून उतारा करा परत त्याच काळे काळ वाटीमध्ये ते काळे तीळ तुम्हाला ठेवायचे आहे. आणि यानंतर तुम्हाला त्याच प्रकारे परत चौदाची मूठ काळे तीळ घ्यायचे आहे. घरामध्ये प्रत्येक रूममधून ते जे काळे तीळ आहे ते मुठीमध्ये घेऊन तुम्हाला फिरायचं आहे. यावेळेस तुम्ही साधा ओम नमः शिवाय मंत्राचा जप केला तरीसुद्धा चालेल. ठीक आहे. श्री स्वामी समर्थ मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता, हरकत नाही. यानंतर प संपूर्ण घराची सुद्धा तुम्हाला नजर काढायची आहे, तर त्यामुळे तुम्हाला संपूर्ण घरामधून ते फिरवायचे आहे. यानंतर तुम्हाला तुम परत तुमच्या उजव्या मुठीमध्ये ते का काळे तीळ घ्यायचे आहे चौदाची मूठ, आणि ते तुम्हाला तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याच्या तुम्हाला बाहेर उभं राहायचं आहे आणि त्यानंतर उंबरठ्यावरून तुम्हाला ते मुख्य दरवाजाची तुम्हाला घराची तुम्हाला नजर काढायची आहे. हे बघा, आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा अतिशय महत्त्वाचा असतो, त्यातूनच वाईट गोष्टी ज्या आहे किंवा चांगल्या गोष्टी या बाहेर ये जा करत असतात, तर त्यामुळे आपल्याला आपल्या घराची नजर काढायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला मुख्य दरवाजाचा सुद्धा उतारा करायचा आहे. आणि हा उपाय झाल्यानंतर तुम्ही जे वाटीमध्ये सगळे काळे तीळ एकत्र केलेले आहे तर ते तुम्हाला घेऊन एखाद्या अशा ठिकाणी, हे बघा कोणाला त्रास होईल असं काही करायचं नाही, नाहीतर आपण केलेल्या उपायाचा काही उपयोग होत नाही. मना मनामध्ये काहीतरी तुम्ही वाईट विचार करून जर काही उपाय केले ना तर त्याचा परिणाम आपल्यावरच उलट होत असतो, दुसऱ्यावर होत नाही. म्हणून लक्षात ठेवा, हे काळे तीळ नंतर तुम्हाला अशा एखाद्या शांत ठिकाणी जिथे जास्त लोकांची वर्दळ नसते, एखाद्या झा झाडाच्या जवळ वगैरे तुम्हाला हे टाकायचे आहे, जिथे कोणाला त्रास होणार नाही, कोणाच्या दारासमोर घरासमोर बिलकुल टाकायचं नाही आहे, नाहीतर तुम्हाला त्या उपायाचा काही उपयोग होणार नाही. हे बघा, त्या ठिकाणी तुम्हाला ते तीळ टाकून द्यायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरी येऊन स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे आहे. ठीक आहे. बघा, आपल्या जीवनामध्ये ज्यावेळेस वाईट दिवस सुरू असतात तर त्यावेळेस आपल्याला शनिदेवाची युती, राहू आणि केतू यांची युतीसुद्धा आपल्यावर झालेली असते. आपल्या कुंडलीमध्ये ग्रहदोष जे आहे त्यांच्यामुळे आपल्यावर वाईट दिवस, वाईट संकट येत असतात. तर हा उपाय केल्यामुळे हे जे काही वाईट गोष्टी आहेत तर त्या दूर जाण्यासाठी मदत होत असते. यावेळेस बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं, हा उपाय करताना तुम्ही एकतर श्री स्वामी समर्थ ओम नमः शिवाय किंवा ओम शं शनैश्वराय नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. महाशिवरात्रीमुळे महाशिवरात्र असल्यामुळे तुम्ही ओम नमः शिवाय सुद्धा जप करू शकतात, हरकत नाही. आणि हे काळे तीळ जे आहे ते तुम्हाला टाकून द्यायचे आहे. घरी आल्यावर स्वच्छ तुम्हाला हातपाय धुवायचे आहे, देवाचं दर्शन घ्यायचं आहे, प्रार्थना करायची आहे की या सर्व काही संकटांमधून देवा माझी मुक्ती होऊ दे, मनापासून तुम्हाला प्रार्थना करायची आहे.
असा हा अगदी सोपा उपाय आहे, पण उद्या तुम्हाला ठीक तो बारा वाजेच्या आसपास करायचा आहे. शक्यतो जमल्यास बारा वाजता करा, ठीक आहे. तर घरातल्या सगळ्यांवरून हा उतारा करायचा आहे, लहान असतील मोठे असतील सगळ्यांवरून करा. कारण आजकाल बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं की कोणाला कोणाचं चांगलं बघवत नाही, तर त्यामुळे आपल्याला आपल्या घराला कोणाची वाईट नजर लागलेली असेल तर ती वाईट नजर, नकारात्मकता घरातून काढून टाकण्यासाठी उद्यासारखा शुभ दिवस नाही आहे. त्यामुळे न चुकता तुम्ही हा उपाय करा. शंभर टक्के तुम्हाला चांगले अनुभव यायला लागतील, काहीतरी चांगल्या गोष्टी घरामध्ये घडतात याचा तुम्हाला अनुभव येईल. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.